सहकार क्षेत्रामध्ये अतिशय प्रतिष्ठेचा मानला जाणारा न्यूबा अवॉर्ड हा श्री महेश कोऑपरेटिव्ह बँक यांना मिळाला. 2023-2024चा प्रथम क्रमांकाचा न्यूबा अवॉर्ड सन्मान हा महेश कोऑपरेटिव्ह बँकेला मिळाला. याबद्दल नक्कीच त्यांचे अभिनंदन. आणि या संदर्भात नेमकं काय आहे सर्व माहिती आपण जाणून घेऊया. थेट महेश कोऑपरेटिव्ह बँकमध्ये जाऊन जाणून घेऊया त्यांचे व्यवस्थापक पालेकर साहेब यांच्याकडून आणि त्याचबरोबर प्रबंधभूमीतर्फे त्यांचा सन्मान देखील आपण इथे करूया. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू. श्री महेश कोऑपरेटिव्ह बँक मुख्य शाखा नाशिकला असून मालेगावला त्याची उपशाखा आहे. 1996 साली नाशिकला या ब्रँचची स्थापना झाली. त्यानंतर मालेगावला 2001 साली या बँकेची स्थापना झाली आणि सातत्याने ही बँक प्रगतीपथावर आहे. इतकंच नाही तर यांनी इतका विश्वास संपादन केला आहे ग्राहकांचा. आणि आज उल्लेखनीय गोष्ट मला अशी अभिमानाने सांगावीशी वाटते की न्यूबा अवॉर्ड 2023-24चा प्रथम क्रमांकाचा अवॉर्ड आमच्या या बँकेला मिळालेला आहे. त्याबद्दल या बँकेचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो, यांचा आभार मानतो, स्वागत करतो. आणि या यशस्वी कारकीर्द मागे या बँकेचे सर्व संचालक, तज्ज्ञ संचालक, त्याचबरोबर अभिमानानं सांगावं वाटतं की आमच्या मालेगाव ब्रँचचे पालेकर साहेब हे ब्रँच मॅनेजर आणि त्यांना साथ देणारे त्यांचे सर्व हे सहकारी कर्मचारी यांची अत्यंत मेहनत आणि ग्राहकांशी चांगल्या पद्धतीने बोलणं आणि त्याच पद्धतीने असंख्य जे ग्राहक आहेत, जे ठेवीदार आहेत, जे गुंतवणूकदार आहेत, जे सभासद आहेत, या सर्वांच्या सहभागाने आणि सर्वांच्या सहकार्याने हे मोठं यश यांना मिळालेलं आहे. आणि या यशाबद्दल नक्कीच ते अभिनंदनास पात्र आहे. आणि इतकी सुंदर गोष्ट आहे, मला असं वाटतं माझ्या माहितीप्रमाणे मालेगावात हे अवॉर्ड, न्यूबा अवॉर्ड हा पहिल्यांदाच मिळालेला आहे आणि तो आपल्या या बँकेला मिळालेला आहे. आणि खरी गोष्ट म्हणजे अशी आहे की या बँकेच्या इतरही शाखा आहेत, जसं नाशिकला आहे, मालेगावला आहे, जळगावला आहे, सिन्नरला आहे, इतरही आहे. या सगळ्या बँकेने, सगळ्या शाखेने मिळून प्रगती केलेली आहे. पण यात सगळ्यात मोठा यशाचा वाटा जो जातो तो आमच्या मालेगावच्या श्री महेश कोऑपरेटिव्ह बँकेला जातो. आणि मालेगावची ही महेश कोऑपरेटिव्ह बँक अल्पावधीतच अत्यंत लोकप्रिय झाली आहे. चांगल्या पद्धतीने कामाची हटोटी यांच्याकडे आहे. ग्राहकांशी सगळ्यांशी चांगल्या पद्धतीने संवाद साधणं, त्यांचा विश्वास संपादन करणं, इतक्या चांगल्या पद्धतीचं हे काम चालू आहे. त्यामुळे नक्कीच आम्हाला म्हणजे खूप अभिमान वाटतो की इतकं चांगलं काम चालू आहे. अशाच पद्धतीने यांची ही वाटचाल पुढे जावो, यशस्वीच्या शिखराकडे हे आत्ता गेलेलेच आहे, अजूनही यांची यशस्वी वाटचाल प्रगतीच्या शिखराकडे जावो अशा खूप खूप शुभेच्छा आम्ही यांना देतो आणि पुन्हा एकदा प्रबंधभूमीतर्फे यांचं अभिनंदन करतो. न्यूबा अवॉर्ड तर खूप मोठा आहे, परंतु आमच्या प्रबंधभूमीकडनं एक सन्मान चिन्ह, फुल नाही फुलाची पाकळी म्हणून देऊन यांना ही प्रेरणा अशीच मिळावून चांगल्या कामाची प्रेरणा मिळण्यासाठी प्रबंधभूमी नेहमीच तत्पर असते. म्हणून आज आमच्याबरोबर हे पालेकर साहेब आणि सर्व स्टॉफ आहे, यांचा आम्ही एक हा सन्मान चिन्ह देऊन यांचं आम्ही सत्कार करतोय, सन्मान करतो आणि यांचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. खूप खूप शुभेच्छा साहेब तुम्हाला. श्री महेश कोऑपरेटिव्ह बँकेचे मालेगावचे मुख्य व्यवस्थापक पालेकर साहेब आपल्यासोबत आहेत. न्यूबा अवॉर्ड त्यांना मिळाल्याबद्दल त्यांच्या काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया आहे, जाणून घेऊया आपण त्यांच्याचकडून. साहेब, प्रबंधभूमीतर्फे तुमचं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
न्यूबा अवॉर्ड 2023-24चा प्रथम क्रमांक आपल्याला मिळाला, कसं वाटतं आपल्याला, काय म्हणाल आपण?
जय महेश. सहकार क्षेत्रातील एक प्रतिष्ठित असा पुरस्कार आपल्या Shri Mahesh cooperative bank limited Nashik या बँकेला मिळाल्याबद्दल आम्हाला खूप आनंद होत आहे. हा अवॉर्ड मिळण्याकरता बँकेचे सर्व संचालक मंडळ, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व तज्ज्ञ संचालक, सल्लागार, ग्राहक वर्ग, सभासद आणि आमचे सर्व कर्मचारी, सर्व शाखांचे कर्मचारी यांचे जे वर्षभरात केलेले काम आहे हे त्याचं फळ आम्हाला आमच्या बँकेला मिळालं आहे. या सर्वांच्या सोबतीने तुमच्यासारख्या सर्व ग्राहक, सभासद, शुभचिंतकांच्या सोबतीने हा अवॉर्ड आम्हाला मिळाला आहे आणि मी आपले सर्वांचे मनापासून आभार मानतो की आपण आपली साथ आमच्यासोबत कायम असू द्यावी आणि असेच अवॉर्ड आम्हाला कायम मिळत राहावे ही अपेक्षा.
नक्की.
त्याचप्रमाणे आज प्रबंधभूमी न्यूजने हा जो गौरव केला आहे आमचा, त्याबद्दल संपादक माननीय श्री हरीशजी मारू, त्यांचे सहकारी वैभवजी यांचे मी महेश बँकेच्या वतीने मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
हा साहेब, हा अवॉर्ड केव्हा मिळतो, म्हणजे विशेष काय याच्यात उल्लेखनीय अशी गोष्ट म्हणता येईल आपल्याला?
उल्लेखनीय गोष्ट अशी आहे, या अवॉर्डमध्ये सर्व प्रकारचे त्या बँकेचं व्यवस्थापन, बँकेचं कामकाज, बँकेचे डिपॉझिट, वसुली, इतर सर्व प्रकारचे निकष लावून हा अवॉर्ड दिला जातो.
म्हणजे
तर आपल्याला त्या बँकेत 200 ते 300 कोटीच्या टप्प्यामध्ये आपल्याला आपल्या बँकेला हा प्रथम क्रमांकाचा अवॉर्ड आपल्याला मिळाला आहे.
अच्छा, म्हणजे एवढ्या ठेवी आपल्याकडे आहेत.
हो.
म्हणजे एवढा विश्वास लोकांचा आपल्या बँकेवर आहे.
आपल्या बँकेवर विश्वास आणि आपल्या बँकेचं काम अतिशय पारदर्शक असल्यामुळे हा अवॉर्ड घेण्यास आम्हाला नक्कीच आनंद होत आहे.
अल्पावधीतच आपण एवढी उत्तुंग भरारी घेऊन हा अवॉर्ड आपण मिळवला, कसं वाटतंय आपल्याला?
छानच वाटणार. असा इतका मोठा गौरव होत असताना त्या एका संस्थेचे आपण एक भाग आहोत त्यामुळे तो आनंद आपण शब्दात व्यक्त करता येणं शक्य नाही.
खूप खूप धन्यवाद, आभारी आहोत आपण. आपण आमच्याशी संवाद साधल्याबद्दल.
धन्यवाद. धन्यवाद.
प्रबंधभूमी आपला जय महेश.
जय महेश. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.